Hi everyone, Madhurani's ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी छोटी मोठी शॉपिंग केलेली आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. आता दिवाळी म्हटलंय आणि त्याचबरोबर दसरा, या सगळ्या गोष्टी आता सण चालू झालेले आहे, फेस्टिवल आहे आणि फेस्टिवल म्हटलं की बऱ्याच ठिकाणी ऑफर असतात, जसं की ऑनलाईन असतं, ऑफलाईन असतं. जास्तीत जास्त ना माझी शॉपिंग जी असते ती मिशोवरची असते, मिस्टरांची असते ती ॲमेझॉनवरची असते. आणि आपल्या बायकांचं असं असतं की स्वस्तात मस्त शॉपिंग झाली पाहिजे. आणि ना जे काही मी घेतलं आहेत ना, म्हणजे कधीच असं ॲट अ टाईम क म्हणजे ऑफर चालू आहे मग चार पाच वस्तू घेतल्या असं कधीच होत नाही. दोन तीन महिन्यातनं मी एखादी गोष्ट घेत असते आणि खूप दिवसापासून असं विश लिस्टमध्ये टाकून ठेवते आणि वाटतं चला आता ऑफर चालू आहे तर आपण एखादी वस्तू मागवूया. सो तशी वस्तू मागवल्या तर दोन तीन वस्तू आहे आणि तेव्हा मागवलेल्या, पण म्हटलं चला दोन तिन्ही वस्तू तुमच्यासोबत एकदा शेअर करूया. आणि मागवून मी अशाच ठेवते फेस्टिवलसाठी. आता जसं की क्लिनिंग वगैरे किचनचं करणार आहे किंवा मग त्यासाठी त्या उपयोगात पडतील, पण ॲट अ टाईम इतके सगळे पैसे घालवायचे मला पर्सनली आवडत नाही. छोटी छोटी गोष्ट हळूहळू आपल्याकडे गोष्टी जमू जमवायच्या आहे, पण त्याही अशा थोडा थोडा वेळ गेल्यानंतर म्हणजे दोन महिन्यातून एखादी गोष्ट मी खरेदी करते. सो तशीच केलेली आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल ॲट अ टाईम एवढ्या गोष्टी मागवल्या. काही गोष्टी अजून आहे ज्या नक्की तुमच्यासोबत पुढच्या याच्यामध्ये मी शेअर करेल, पण सध्या तरी दोन तीन गोष्टी आहे आणि त्या मला कशा परवडल्या ते तर मी सांगणार आहे, पण मला का म्हणजे बरोबर आहे की नाही ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला सगळ्यात पहिले ज्या दोन गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर ही जी वस्तू तुम्ही बघितली असेल हे आहे आपलं जे आपण भांडी घासण्याचं लिक्विड असतं ते यामध्ये टाकायचे. त्याबरोबर ना मला मिळालेले आहे यासोबत तीन या घासणी फ्री मिळालेले आहेत. आणि ना स्टीलची भांडी घासण्यासाठी असो किंवा कपशी वगैरे तर त्यासाठी खूप चांगले आहे, क्वालिटी पण मस्त आहे. आणि याचा डबा पण तुम्ही बघू शकता, भरपूर मोठा असा हा डब्बा इथे दिलेला आहे तो. आणि त्याचबरोबर एक घासणी ही पण आपल्याला फ्री मिळालेली आहे. मला तरी ना काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण भांडी घासतो ना त्यावेळेस आपण एका वाटीमध्ये लिक्विड घेतो आणि त्यातच ती घासणी वगैरे आणि उरलेलं जे एक्स्ट्राचं लिक्विड आहे ना ते खराब होऊन जातं. सो त्यामुळे म्हटलं आणि फेकून देण्यापेक्षा मग असं आपल्याला जितकं हवं तितकं यामध्ये घेता येतं आणि त्यानंतर आपण यामध्ये घासणीही ठेवू शकतो. सो यूज अँड फुल अशी ही गोष्ट आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. प्राईज आहे फक्त पंच्याण्णव रुपये, म्हणजे शंभर रुपयामध्ये मला हे मिळालेलं आहे आणि युजफुल आहे. शंभर रुपये आपले कुठे जात नाही, त्यामुळे म्हटलं चला एखादी गोष्ट आणि किचनवर दिसायलाही छान दिसतं प्रत्येक आणि मस्त आहे. थोडंसं डब्याची साईज मला थोडीशी मोठी वाटली. यामध्ये ना स्क्वेअर म्हणजे जो आयताकृती असतो ना तो पण येतो, पण चला छान आहे. सो ही एक गोष्ट आणि त्यावरती आपल्याला मस्त असे चार घासण्या पण फ्री मिळालेल्या आहे. त्यानंतरची माझी पर्सनली सगळ्यात आवडती गोष्ट ती तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघू शकता हा मस्त असा मसाल्याचा बॉक्स मला मिळालेला आहे. आता माझ्या शकतात हा मस्त असा मसाल्याचा बॉक्स मला मिळालेला आहे. याची प्राइस मी तुम्हाला सांगते, हा आहे मला चारशे तेरा रुपयामध्ये मिळालेला आणि क्वालिटी अगदी चांगली आहे. बघू शकतात काच आहे, पॅकिंग पण एकदम मस्त केलेली होती. त्यासोबत एक लाकडाचा आपल्याला स्पून पण मिळत आहे आणि त्याचबरोबर ना हे छोटे छोटे यामध्ये आहे ज्यामध्ये आपण बऱ्याच अशा गोष्टी यामध्ये ठेवू शकतो. सो वुडनचे आहेत सगळे आणि ना घरामध्ये आपला एक छान किचनला लुक देणार तर आहेच, पण यामध्ये मी काय ठेवणार आहे तर यामध्ये मला ठेवायचे आहे सगळ्या प्रकारचे खडे मसाले. कारण की माझ्याकडे तुम्ही बघितलं असेल की छोटे छोटे मी कंटेनर म्हणजे छोट्या छोट्या बरण्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत प्लास्टिकच्या. पण मग प्रत्येक वेळेस जर काढायचं म्हटलं की प्रत्येक बरणी खोलावी लागते, पण यामधून ना मस्त असं सिंपल अशी मी एकदा ओपन केलं की बऱ्याचशा गोष्टी मला काढता येणार आहे, त्यामुळे हे तर मला परवडले असं मला तरी वाटतं. सो तुम्ही याचाही रिव्ह्यू नक्की द्या. आणि तिसरी गोष्ट मागवलेली होती हा सिंपल असा ड्रेस. तर हा ना प्युअर कॉटनचा आहे, कारण की क्वालिटी अगदी मस्त आली आहे तीनशे तेवीस रुपयामध्ये आणि मी मागवलेला आहे नाईट ड्रेस. सो अशा पद्धतीने तुम्हाला मी वेअर करून पण दाखवणार आहे. क्वालिटी मस्त आहे तीनशे तेवीस रुपयामध्ये. आणि कसं होतं की आपण गाऊन वगैरे तर आता मी घालणं बंद केलंय, असे आपण घालतो फ्रॉक्स वगैरे, पण थंडीमध्ये काय होतंय ना की थंडी पण जास्त वाजते. आणि हा जो आहे ना कोआर्ड सेट सारखा आहे जो आपण दिवसभरासाठी पण छान वापरू शकतो किंवा नाईटलाही घालू शकतो. सो मस्त असा मला परवडला आहे. तुम्हाला याचा मी क्विक रिव्ह्यू पण देणार रिव्ह्यू देणार आहे घातल्यावरती कसा दिसतो वगैरे. तर या तिन्ही प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मी दिलेल्या लिंकवरती जाऊन जर तुम्ही शॉपिंग केली ना तर तुम्हाला पैसे अजून कमी लागतात, जे माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि अच्छा, कारण की आपण ज्यावेळेस खरेदी करतो ना त्याच्यानंतर त्याच्या प्राईस आपोआप कमी होतात. सो मी जी लिंक देणार ना त्यावरती जाऊन तुम्ही जर शॉपिंग केली तर तुमचे पैसे अजूनच कमी होतील. सो ही तिन्ही प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, कारण की मला तरी खूप जास्त आवडलेले आहे. आणि हा ड्रेस तर बघू शकतात मस्त असा हा नाईट ड्रेस आहे जो की तुम्ही डेलीही यूज करू शकतात. क्वालिटी अप्रतिम आहे.
आणि दिसायलाही तितकाच सुंदर असा दिसतो. त्याचा नेक तुम्ही बघू शकता मस्त, आणि स्लीव्ज पण छान आहे, क्वालिटी अगदी मस्त आहे. तुम्हाला हवं असेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये जा.
तुम्ही जो व्हिडिओ बघितला ना तो मी आधी शूट करून ठेवलेला होता. त्यानंतर
आता मी वरती आले आणि बघू शकतात कालचे सगळे कपडे ना छान वाळत आहे, कारण की ऊन पडलेलं आहे. आता मशीन पण लावते, मशीन लावायचं आहे. आणि ना जे काही तुम्हाला कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं जे डी आय वाय करत होते इकडं बघू शकता त्या सगळ्या गोष्टी इथे पसारा असाच पडलेला का आहे. आणि ना आज मी खूप छान काही बनवलं, आज म्हणण्यापेक्षा काल बनवलेलं जे तुम्हाला मी दाखवते. सो छान अशी ही फ्लावरची पट्टी बनवलेली आहे. सो चला, हे काम सध्या घरी चालू आहे आणि त्यामुळे हा सगळा पसारा आणि माझा अवतार पण तुम्ही बघू शकतात, कारण की आता भरपूर कामं पुन्हा करायची आहे.
आज ऊन पडलेलं होतं, त्यामुळे पुन्हा कालचे कपडे आज वाळत घातले आणि जोपर्यंत पाऊस पूर्णपणे जात नाही तोपर्यंत हे काम आपल्या आपल्याला करावंच लागणार आहे. आता माहीत नाही दोन दिवस ऊन पडतं, एक दिवस पुन्हा पाऊस पडतोय किंवा एक दिवस ऊन चार दिवस पाऊस, असं सध्या चालू आहे. त्यामुळे नक्की करायचं काय हेही आपल्याला कळत नाही आहे. चला तो तोपर्यंत मी जे कामं काढ करायला घेतलेली आहे त्यामुळे माझं पुढचं काम तरी हलकं होणार आ होतंच, त्यामुळे मी ते करायला घेतलं. आणि पुन्हा एकदा जे केलेलं आहे ते कसं वाटलं तेही तुम्ही नक्की सांगा, कारण की ना जे काही आपण बनवलेलं आहे सध्या ट्रेंडिंग आहे woolen rangoli mat. पाऊस आला काही आलं तरी आता रांगोळी भिजण्याची वगैरे आपल्याला टेन्शन नसणार आहे, त्यामुळे ते एक छान असं काम होतंच. आता बाकीची कामं काही करायला घेतलेली आहे ती करून घेते. चला, एका बाजूला मशीन पण लावलेलं आहे, त्यामुळेच ही सगळी कामं पटापट आता, कारण की ऊन दुपारपर्यंत कधी कधी असतं आणि त्यानंतर पुन्हा पावसाला सुरुवात होते आणि त्यामुळे ना बाकीची कामं बाजूला ठेवली. आणि पाऊस असला का रोज रोज झाडांना तर पाणी घालत नाही, पण आज ऊनही पडलेलं होतं आणि पाऊस काही इतकाही होत नाही आमच्याकडे, फक्त वातावरण खूप जास्त पावसाचं होतं. आला तर थोडीशी भुरभुर येते, त्यामुळे आज बऱ्याच दिवसानंतर झाडांना पाणीही घातलं आणि झाडं खूप छान झाली आहे. खरी झाडं ना हिवाळ्यात खूप छान ग्रो होतात आणि त्यांना कारण की तितकंच ऊन आणि खूप कमी जा पाणी पण लागतं आणि ते फुलंही येतात. आता ना सदा फ शेवंतीच्या झाडाला इतक्या सुंदर फुलं आलेले आहे आणि स्पायडरलाही इतक्या सुंदर ब्रांचेस आलेले आहे, पण इतके सगळे स्पायडरचे प्लांट मी लावू कुठे असा मला प्रश्न पडला आहे. त्यामुळे बघूया पुढे काय होतं आहे. स्नेक प्लांटही छान झाला आणि कढीपत्ताही, त्याचबरोबर मनी प्लांट देखील खूप मस्त झालेला आहे. चला, मशीन लावते होतं आहे तोपर्यंत ना मी वरतीच बाकीची सगळी कामं करून घेते, कारण की माझ्याकडे जे मशीन आहे ते आहे सेमी ऑटोमॅटिक आणि त्यामध्ये मग पाणी घाला पाणी काढा या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मग सतत वर खाली करण्यापेक्षा ना वरची जी कामं आहे ना ती मशीनच्या वेळेत करते. आणि मुलं स्कूलला गेले म्हटल्यावरती खालीही कोणी नव्हतं, मिस्टरही गेलेले होते, त्यामुळे इथं जे काही मी रा उलनची रांगोळी बनवली होती ही समईसाठी बनवलेली. सो त्या मी आता सध्या पॅक करून ठेवते आणि पुढ पुढच्या ज्या काही गोष्टी आहे ना त्या करायच्या होत्या मला, पण माझ्याकडच्या जे काही ग्लू स्टिक आहेत त्या संपल्या. आता मी पुन्हा त्या ऑनलाईन मागवणार आहे आणि त्या आल्यानंतर मग बाकीचं करूया, कारण की बरीच उलन उरलेली आहे ना, त्यामुळे म्हटलं करूया. आणि वेगवेगळे आणखी काही प्रकारही करायचेच होते, पण आता काय करणार ना, ही संपलं आहे ग्लू स्टिक आणि याला भरपूर ग्लू स्टिक लागतं. आपण जर रेडीमेड घ्यायला गेलो ना ते इतके महाग का मिळतात ना, मला आत्ता कळालं. एकतर पाठमान एक होऊन जाते, बराच वेळ लागतो करण्यासाठी. अजून मी काही करून ठेवलेले आहे, म्हटलं जे आता ग्लू स्टिक ज्या वेळेस येईल त्यावेळेस पुढच्या गोष्टी करूया, पण सध्या तरी हा पसारा उचलून ठेवलेला बरा. आता ना इथे असं झालं आहे का मला घरातले सतत तेच बोलताय. पहिले पण मी तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली होती की पसारा करणारीही मीच आणि आवरणारीही मी. तेच मला म्हणतात तूच आवरते आणि तूच पुन्हा पसारा करून ठेवते. पण तुम्हीच सांगा, ही गोष्ट पाच मिनटं म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी पुन्हा एवढा पसारा घाला, पुन्हा उचला, त्यामुळे वरती असं काही आम्ही कोणी झोपत नाही, त्यामुळे मी तसंच ठेवते दोन तीन दिवस आणि दोन ते तीन दिवसामध्ये ते काम पूर्ण करून घेते, म्हणजे पुन्हा काढायची गरजच नाही, अशी मात्र मला सवय आहे. त्यामुळे मी घरच्यांचेही बोलणे खात असते सतत. चला आता असू द्या, प्रत्येकाच्या घरची सवय वेगळी असते. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जे काही प्रोडक्ट मागवले आहे त्याची लिंकची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. बाय.